Marathi Express. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. आज देशभरात रेल्वेचे जाळे असंख्य वेगवेगळ्या पद्धतीने विस्तारित होत आहे, परंतु याला मराठवाडा अपवाद आहे. मराठवाड्यामध्ये रेल्वेचे जाळे विकसित झाले नाही, त्यामुळे या भागाच्या विकासावर त्याचा थेट परिणाम झाला आणि इथून पुढेही तसा परिणाम जाणवणार आहे. हाच आपला आजचा विषय आहे. बघणार आहोत मराठवाड्यामध्ये रेल्वेचे जाळे विकसित झाले की नाही आणि यामुळे मराठवाड्याच्या विकासावर त्याचा परिणाम कसा झाला व भविष्यात काय होणं गरजेचं आहे. आज घडीला देशात रेल्वेने जवळपास 65,000 किलोमीटर लांबीच्या लोहमार्गाचे जाळे विणले आहे. मात्र स्वातंत्र्यानंतर विशेषतः महाराष्ट्रात नव्या लोहमार्गाची उभारणी करण्यामध्ये त्या प्रमाणात यश आलेलं नाहीये आणि हे वास्तव आपल्याला विसरता येणार नाही. महाराष्ट्रातच 59 वर्षात 300 किलोमीटरपेक्षा कमी लोहमार्ग टाकण्यात आले. एकूण महाराष्ट्रात 6,000 किलोमीटरपेक्षा कमी लांबीचे लोहमार्ग आहेत. 1960 साली महाराष्ट्राची लोकसंख्या 4 कोटी होती. आज जवळपास 12.4 कोटी आहे आणि त्या तुलनेत नवीन रेल्वे मार्ग व जुन्या रेल्वे मार्गाचे विस्तारीकरण हे अत्यल्प प्रमाणात झालेले आहे. त्यातही मराठवाड्याचा विचार केला तर नवीन लोहमार्गाचे प्रमाण नगण्यच आहे. मराठवाडा वेगळा झाल्यानंतर केवळ लातूर ते लातूर रोड या 16 किलोमीटर लोहमार्गाची निर्मिती करण्यात आली. मराठवाड्याचा सर्वांगीण विकास हवा असेल तर किमान 1000 किलोमीटरचे नवीन लोहमार्ग तयार झाले पाहिजे. पूर्वी रेल्वे अर्थसंकल्पाची आणि आताच्या अर्थसंकल्पाची चाहूल लागल्यानंतर दरवर्षी मराठवाड्याच्या मागण्या पुढे रेटल्या जातात, पण किरकोळ तरतूद करून या विभागाची बोळवण केली जाते. हा आजवरचा अनुभव आहे. ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी गोविंदभाई श्रॉफ यांच्या नेतृत्वाखाली रेल्वे रुंदीकरणासाठी 1990च्या दशकात मोठे आंदोलन झाले. त्यामुळेच 1992मध्ये मुंबई मनमाड नांदेड अशी रेल्वे धावली. त्यानंतर असे आंदोलन झाले नाही, त्यामुळे इतर रेल्वेच्या समस्या मार्गी लागल्या नाही. रेल्वेचा नांदेड विभाग मध्य रेल्वेला जोडण्याची मागणी अनेक वर्षापासून करण्यात येत आहे. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू असताना ही मागणी पूर्ण होईल असे वाटले होते, पण ही मागणी अपूर्णच राहिली. औद्योगिक, पर्यटन व शैक्षणिक विकासासाठी उत्तर, दक्षिण व पूर्व पश्चिम या दिशांना औरंगाबाद शहराशी व्यापार समृद्धीसाठी तयार व कच्चा माल ने आण करण्यासाठी या रेल्वे मार्गांची नितांत आवश्यकता आहे. त्यामुळे औरंगाबाद जालना येथे होणाऱ्या ड्रायपोर्टला व शेंद्रा बिडकीन येथे होणाऱ्या DMIC प्रकल्पासाठी मदत होणार आहे. त्यामुळे औरंगाबाद शहराची वाढ ही इथेच होणाऱ्या गुंतवणुकीवर अवलंबून आहे. औरंगाबाद व मराठवाड्याच्या विकासासाठी रेल्वेचे जाळे विस्तृत झाल्यावर पर्यटन उद्योगास मोठ्या प्रमाणावर त्याला चालना मिळणार आणि यासाठी जनतेने व लोकप्रतिनिधींनी जागरूकपणे रेल्वे मंत्रालयाकडे पाठपुरावा करून मागण्या मंजूर करून घेतल्या पाहिजेत, अन्यथा नेहमीप्रमाणे रेल्वे मंत्रालय मराठवाड्यावर अन्याय करत राहील. Marathi Express.